नमस्कार, मी शुभम, kadak khabar मध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे आता malegaon यात्रेमध्ये आणि malegaon यात्रेमध्ये अं, पशु प्रदर्शन आहे, घोड्यांचं प्रदर्शन असेल, कुत्रे असतील, गाढवं असतील, हे सगळ्यांचं प्रदर्शन आहे. आता इथं माझ्यासोबत एक व्यक्ती आहेत. तुमचं नाव सांगा सर मला.
वेदास काळे, किनगाव.
हा, बरं बरं.
वेदास काळे, किनगाव.
आता तुम्ही काय आणले दाखवण्यासाठी?
कुत्रा आणले.
बरं बरं. ते कुठली त्याची काय म्हणजे त्याला कुठला कुत्रा म्हणतात त्याला?
हे याच्यामधून vodaphone मधून आणले.
बरं बरं. आता ह्याची हे तुम्ही प्रदर्शनासाठी आणले का विक्रीसाठी आणले?
विक्रीसाठी आणले.
बरं, त्याची किंमत काय साधारण?
वीस सांगितले.
वीस हजार. बरं बरं. अं, एकच आणले का कुत्रं?
हा, एकच आणले.
बरं, किती वर्ष झालं तुम्ही येता इथं?
धंदा चालू घेऊन यायला.
त्या वर्षी झालं. गाव कोणतं तुमचं?
किनगाव.
किनगाव. बरं बरं. ठीक आहे. इकडे दाखवा, इकडे दाखवा की त्याला.
कोणती जात आहे? vodaphone.
हा ना?
vodaphone.
तुमचं नाव सांगा सर.
उत्तम राजभाऊ गरुड.
आपण ग- गाव कुठलं?
इंगळी, ताजी परभणी.
बरं बरं. कुठले कुठले कुत्रे तुम्ही कुत्रे आणले दाखवा जरा.
हे जर्मन शेफर्ड, जर्मन jarman shefard.
हे कोणतं आहे? बरं, आणि हे काय ते किंमत काय ते?
ते पण जर्मन शेफर्ड आहे. नाही नाही, आम्ही हेच नाही, हे घरीच अं, सांभाळतो.
म्हणजे हे फक्त प्रदर्शनाला दाखव दाखवण्यासाठी.
प्रदर्शनाला पिले आम्ही आणले होते, सात पिले आणले होते.
आणि हे बरं, त्याच्यातले सातही सहा गेले, आता विकले गेले.
सहा गेले.
आता हा काय ह्याची किंमत काय आहे?
याची सांगितली पंधरा हजार रुपये.
पंधरा हजार रुपये. हे तुम्ही किती वर्ष झालं येता malegaonला?
आम्ही तसेच अं, तीन चार वर्ष झाले येतो. तिकडे खाली घोडे राहतात आमचे आणि कुत्रे दोन वर्ष झालं आम्ही.
बरं बरं बरं. ह्या वर्षी मग तुमचे घोडे आहेत काय?
घोडे आहेत ना आता खाली.
बरं बरं, ठीक आहे, चलो, thank you. तुमचं नाव सांगा.
दीपक इंगोले.
बरं, तुमचं गाव?
nanded.
nanded. किती वर्ष झालं येता तुम्ही इथं?
चार वर्ष.
बरं, आता हे कुठले आहेत?
एक rotwiller आहे, एक डाबरमॅन आहे.
बरं, मग हे विक्रीसाठी आहेत?
हा, विक्री
काय याची यांची किंमत काय आहे?
rotwiller द्यायचे पंधरा लाख आणि डाबरमॅन द्यायचे सात.
बरं बरं. दरवर्षी हेच अं, आणता तुम्ही का वेगवेगळे आणता?
हो, वेगवेगळे आणतात.
वेगवेगळे आणता. बरं, अजून दुसरं कुठले प्राणी आणता तुम्ही किंवा फक्त dog, फक्त कुत्रे आणता तुम्ही?
प्राणी नाही, dog असं.
Okay, thank you.